यापूर्वी अजितदादा पवार तिथं पालकमंत्री होते आणि त्या नक्कीच आता कुठेतरी त्यांच्या एखाद्या ज्या माणसाकडे पालकमंत्री पद नाही त्याला तिथं मंत्रीपद देतील. परंतु खरं तर आता येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांना मंत्रीपद देतील अशी सुद्धा नक्कीच.
बर, हे झालंय. आता पालकमंत्री पद रिक्त आहे Beed जिल्ह्याचं, हे पद कोणाकडे जावं, काय म्हणणं तुमचं?
हे बघ, आता तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा निर्णय आहे. यापूर्वी अजितदादा पवार तिथं पालकमंत्री होते आणि त्या नक्कीच आता कुठेतरी त्यांच्या एखाद्या ज्या माणसाकडे पालकमंत्री पद नाही त्याला तिथं मंत्रीपद देतील. परंतु खरं तर आता येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांना मंत्रीपद देतील अशी सुद्धा नक्कीच आम्हाला खात्री आहे. आणि धनंजय मुंडेंना मंत्रीपद दिल्याच्या नंतर Beed जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा त्यांनाच केलं पाहिजे, कारण की स्वतःच्या जिल्ह्यातला पालकमंत्री असतात तर त्या जिल्ह्याच्या समस्या ज्याला त्याला माहित असतात, कुठं काय समस्या त्याचं निराकरण आपल्याला कसं करायचं ज्या त्या जिल्ह्यातील नेत्याला माहित असतं. त्यामुळे धनंजय मुंडे नक्कीच बीडचे पालकमंत्री झाले पाहिजे आणि नक्कीच आपल्याला, मला तरी वाटतं ते झालेले आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील, कारण की धनंजय मुंडे एक आक्रमक आणि राष्ट्रवादीसाठी जीवाचं त्या म्हणजे अतिशय जीवाची पर्वा न करता काम करणारे नेते आहेत. परंतु काही गिधाड गँगनी, काही झुरळांनी त्याला गेल्या काही महिन्यापासून त्रास देऊन कुठेतरी त्यांना मंत्रिपदावरून पायउतार करण्याचं काम केलं होतं. हे नक्कीच अजितदादांच्या सुद्धा लक्षात आलं होतं, मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलंय आणि नक्कीच ते आता लवकरच मुख्यमंत्री झालेले पाहायला मिळतील आणि ते नक्कीच बीडचे सुद्धा पालकमंत्री झाले पाहिजे.